नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लिंबाचं क्रश लोणचं, आंबट गोड क्रश लोणचं बघणार आहोत. चला तर मग या ठिकाणी मी अगदी पिकलेली अशी 10 लिंब घेतलेली आहे. आता ही 10 लिंब मी अगोदर थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवली होती 5 मिनटं आणि नंतर ती पाण्यातून काढून आपल्याला एकदम कोरडी करून घ्यायची आहे. त्याला पाणी थोडंसुद्धा ठेवायचं नाही. आता बघा, या ठिकाणी मी आता गूळ घेतलेला आहे. आता यामध्ये मी अर्धा किलोला थोडा कमी गूळ घेतलेला आहे. 10 लिंब घेतले आहे, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आणि आता आपण यामध्ये काही मसाल्याचा पण वापर करणार आहोत. चला तर मग बघूया. अगदी 10 मिनिटामध्ये हे लोणचं आपलं रेडी होतं. आता या ठिकाणी मी 1 चमचा धने घेतलेले आहेत, 1 छोटा चमचा जिरे घेतले आहे आणि 1 छोटा चमचा बडीशोप घेतली आहे. आणि या ठिकाणी मी 4 लवंगा घेतलेले, 2 लवंगा घेतल्या आणि 4 मिरे आणि थोडा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. ते थोडेसे गरम करायचे आणि मिक्सरमधून असे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर चला आता हे मसाले मी थोडे गरम करून घेतले आहे आणि आता हे मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर असे वाटून घेतलेले आहे. एकदम बारीक असं वाटून घ्यायचं नाही, थोडेसे जाडसरच असे ठेवायचे बघा. आता हे आपला मसाला पण वाटून झाले. आता आपण हे लिंब चिरून घेतलेले आहे आणि लिंबू चिरल्यानंतर त्याच्यामध्ये एकही बी ठेवायची नाही, कारण बी जर गेलं तर लिंबाचं लोणचं हे खूप कडू होते. त्याच्यामुळं सर्व बी काढून टाकायचे आणि नंतरच आपण याचं लोणचं घालायचं. पूर्ण एक एक बी आपण काट्या चमच्याने त्यामधलं बी काढून टाकायचं. आता आपले लिंब चिरून झालेले आहेत. आता हे आपल्याला छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामधून त्याचा क्रश करून घ्यायचा आहे. आपल्याला त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे लिंबाची. तर बघा, आता ह्या 10 लिंबाची एक वाटी भरून पेस्ट तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण हे लोणचं करून घेऊ. अगदी 10 मिनिटामध्ये वर्षभर टिकणारं आपलं हे आंबट गोड लोणचं तयार होतं आणि टेस्टला पण अगदी सुंदर असं हे लोणचं होतं. आता या ठिकाणी मी स्टीलची कढई घेतलेली आहे. आता ही जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि त्याला थोडंसुद्धा पाणी ठेवायचं नाही. बघा, आता हे कढई आपली गरम झाली आहे, त्यामध्ये मी तो लिंबाचा क्रश टाकून घेतलेला आहे. आणि आता हा क्रश आपल्याला 2च मिनटं परतवायचा आहे. आता हा क्रश आपण 2 मिनटं परतून घेऊया. लिंबाची आपण पेस्ट केली आहे ते आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये गूळ टाकून घेऊया. आता हा गूळ आपण 1 वाटी क्रश घेतलेला होता लिंबाचा, तर त्याला 2 वाट्या गूळ वापरायचा, म्हणजे एकाच 2 असे याचे प्रमाण आपल्याला वापरायचे आहे. तर चला आता हा संपूर्ण गूळ आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आता 1 वाटी क्रश तर त्याला 2 वाट्या गूळ आपण टाकून घेतलेला आहे.
आणि आता हे आपण व्यवस्थित क्रश आणि गूळ मिक्स करून घेऊया. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया बघा. आणि आता हा गूळ आपण थोडासा वितळू देऊया. पूर्ण दोन्ही मिश्रण एकत्र होतील गूळ वितळल्यानंतर. आता हा गूळ आपला थोडा थोडा वितळायला लागलेला आहे. आता सुरुवातीला गॅस हा फुल ठेवायचा आणि नंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. तर मग आता हा व्यवस्थित आपण हलवून घेऊया. आणि अगदी टेस्टला सुंदर असं हे लोणचं होतं आणि अगदी 10 मिनिटामध्ये वर्षभर टिकेल असं याचं लोणचं तयार होतं. आंबट गोड तिखट अशी चव याची लागते. तर बघा आता आपण तो मसाला करून ठेवलेला होता. आता आपला गूळ वितळला आहे तर त्यामध्ये आपण तो बारीक केलेला मसाला टाकून घेऊया. आणि आता यामध्ये मी 1 चमचा भरून लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तो मसाला टाकायचा, लाल मिरची पावडर. आता हे दोन्ही आपण मिक्स करून घेऊया. 1 चमचा तिखट टाकलेला आहे मी 10 लिंबाला. आणि आता यामध्ये आपण 1 चमचा भरून, मोठा चमचा भरून मीठ टाकायचं, कारण या मिठामुळे हे लोणचं वर्षभर छान टिकलं जातं. आता यामध्ये 1 चमचाभर मीठ टाकलेलं आहे. आणि आता हे आपण आणि आता त्यानंतर 1 चमचा भरून मी त्यामध्ये काळं मीठ टाकलेलं आहे. 1 चमचा साधं मीठ, 1 चमचा काळं मीठ आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे पूर्ण आपण वितळू द्यायचं आणि मंद गॅसवर बघा आता हे आपण पूर्ण वितळू आणि मंद गॅसवर हे आपल्याला थोड्या वेळ शिजवून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनटंसुद्धा नाही शिजवायला, याला शिजायला वेळ लागत नाही. तर बघा 5 मिनटामध्ये हे लोणचं आपलं आणि बघा अशा पद्धतीने याची अशा बोटाला घेतलं तर त्याची तार चालते. तुम्हाला दिसलं नसेल लांबून. आता हे बोटाला घ्यायचं आणि त्याची एक तार चालली तर गॅस बंद करून टाकायचं. फक्त ते असं बोटाला, कारण हे जर घट्ट केलं तर ते व्यवस्थित खाता येत नाही. त्याच्यामुळं अशा पद्धतीने बघा असं चमचा असा धरला की ते लोणचं खाली पडलं पाहिजे चमच्यातून, अशी त्याची अशा पद्धतीने एवढं ते शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं हे लोणचं शिजवून झालेलं आहे. आता हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर बघा चमच्यामधून अशा पद्धतीने हे लोणचं खाली पडलं पाहिजे. तर आपलं लोणचं तयार झालं. आणि आता हे थंड झाल्यानंतर मी एका काचेच्या बरणीमध्ये ते हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आता हे लोणचं आपण वर्षभर टिकल असं हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही लोणच्याची व्हिडिओ कशी वाटली, आवडली?